नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
छत्रपती शिवाजी विकास संस्था व दूध संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. छत्रपती शिवाजी विकास सेवा संस्था व अल्पावधीत सुरू झालेल्या दूध संस्थेची वाटचाल सहकारातून समृद्धीकडे होते. भविष्यात या छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून नवीन संस्था उदयास येणार असल्याचं प्रतिपादन माजी सभापती राजेश पाटील यांनी केलं. ते श्री छत्रपती शिवाजी विकास सेवा संस्था व दूध संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी संस्थेचे सचिव नंदकुमार माने तसेच दूध संस्थेचे सचिव राजू नरके यांनी अहवाल वाचन केलं, तर सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन कपिल भोसले व दूध संस्थेचे अध्यक्षस्थानी सुनील खोचगे हे होते. मोठ्या उत्साहात व खेळीमेळीत सभा संपन्न झाली. छत्रपती विकास संस्थेचे चेअरमन कपिल भोसले म्हणाले की गेल्या काही वर्षामध्ये संस्थेमध्ये अत्यंत काटकसरीने कारभार केला असल्यानं ठेवी व कर्जामध्ये वाढ झाली असल्यामुळे संस्थेत 7 कोटी 42 लाख रुपयेपर्यंत कर्ज वाटप तर 5 कोटीपर्यंत ठेवी संस्थेकडे असून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या गरजा भागवल्या जात आहेत. दूध संस्थेचे चेअरमन सुनील खोचगे म्हणाले की संस्थेनं अल्पावधीतच 1 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पूर्ण केला आणि अशा प्रकारे पुढील काळात सभासदांनी संस्थेवर जास्तीत जास्त संकलन करून हेरले गावामध्ये संस्था नावारूपास आणून संस्थेच्या वतीनं उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच राहुल शेटे, माजी उपसभापती अशोक मुंडे सर, मुनीर जमादार, अरविंद चौगुले, बाबासाहेब कोळेकर यांनी मनोगत व्यक्त केली. या सभेत सरपंच राहुल शेटे, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, राकेश जाधव, मनोज पाटील, शेतकरी सोसायटीचे चेअरमन अरविंद चौगुले, माजी chairman Ashok Munde sir, vice chairman Swapnil Kolekar, Uday Chougule, Krishnath Khambe, Shashikant Patil, Sunil Khochge, Nitin Chougule, Sanjay Patil, Rajendra Kadam, Shantadevi Kolekar, Sujata Patil, Munir Jamadar, Sukumar Kolekar, Raosaheb Chougule, Pandu Chougule, Sanjay Parmaj आदी मान्यवरांसह सभासद, संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संस्थेच्या वतीनं आभार व्हाईस चेअरमन स्वप्नील कोळेकर, दूध संस्थेच्या वतीनं व्हाईस चेअरमन रवी माने तर सूत्रसंचालन सुरेश चौगुले सर यांनी केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.